Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. नेवासेकरांनी यात्रा उत्सव आनंदानं साजरा करावा, तसेच यात्रेमध्ये येणाऱ्या नागरिकांना त्रास देणाऱ्यांची गय केली जाणार नाही आणि यात्रा उत्सव काळात गर्दीच्या ठिकाणी ड्रोननं निगराणी ठेवण्यात येणार आहे, असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी केलंय. ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं नियोजनासाठी आयोजित बैठकीमध्ये ते बोलत होते. यात्रा काळामधील भळंद, 5 दिवस महाप्रसाद पंगत, पालखी आणि झेंडा मिरवणुका, काल्याच्या दिवशी बंदोबस्त ठेवणं, तसेच यात्रेच्या निमित्तानं स्वच्छता, लाईटची व्यवस्था, दुकानं रहाट पाळणे, परिसरामध्ये CCTV बसवणं, तक्रार कक्ष उभारणं आदी विषयांवरती यावेळी चर्चा करण्यात आली आहे. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक धनंजय जाधव म्हणाले की ग्रामदैवत श्री मोहिनीराज यात्रा उत्सव कालावधीमध्ये हुल्लडबाजी आणि टगेगिरी करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्यात येईल. गर्दीच्या ठिकाणी विशेष लक्ष ठेवण्यात येणार आहे. महिलांना यात्रेमध्ये सुरक्षित खरेदी करता यावी यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार आहे, असं देखील त्यांनी आश्वासन दिलंय. यात्रा उत्सव वाढीसाठी नेवासा शहर आणि परिसरामधील नागरिक आणि तरुणांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी यात्रा कमिटीचे सदस्य तसेच शहरामधील व्यापारी, माजी नगरसेवक आणि पुरुष भाविक, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच देवस्थानचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.